यात हकीकत अशी, अर्जदार व सामनेवाला यांचा विवाह बावीस मे दोन हजार सतरा रोजी झाला होता. अर्जदार ही जिल्हा कारागृह पोलीस असून सामनेवाला हे एम एस सी बीमध्ये ऑपरेटर आहेत. विवाह झाल्यापासून अर्जदार आणि सामनेवाला यांना सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी एक अपत्य झाले. अपत्य झाल्यानंतर अर्जदार आणि समोरचे यांच्यात छोट्या मोठ्या कारणावरून वाद होत होते. सामनेवाला हा अर्जदार यांना हुंड्याच्या कारणावरून व नोकरी करत असलेल्या कारणावरून संशय घेऊन वारंवार मानसिक शारीरिक त्रास देत होता. त्यामुळे अर्जदार ही सामनेवाला यांच्या वारंवारच्या त्रासाला कंटाळून दोन हजार एकवीसमध्ये कौटुंबिक न्यायालयात ॲडव्होकेट अखिल शाक्य यांच्या माध्यमातून पोटगीची केस दाखल केली. सदर केसमध्ये सामनेवाला हा सुद्धा त्यांचा वकिलाच्या माध्यमातून कोर्टात हजर झाला होता. सदरची संपूर्ण केस ही मेरिटवर मेहरबान कौटुंबिक न्यायाधीश यांच्यासमोर चालली. अर्जदार यांनी वकिलामार्फत सामनेवाला यांनी त्यांचा केलेला मानसिक आणि शारीरिक छळ याबाबतची कागदोपत्री पुरावा कोर्टात दाखल केला होता. सदर केसमध्ये ॲडव्होकेट अखिल शाक्य यांनी युक्तिवादामध्ये अर्जदार यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराबाबत योग्य प्रकारे मांडणी केली. अर्जदार व सामनेवाला यांच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर मेहरबान कौटुंबिक न्यायाधीश कविता शिरभाते यांनी अर्जदार यांना दोन हजार व त्यांच्या मुलीला पाच हजार रुपये असे एकूण सात हजार रुपये सदरचा अर्ज दाखल केल्यापासून ते आजपर्यंत प्रति महिना सामनेवाला यांनी अर्जदारांना दिले पाहिजेत असा आदेश दिला. यात अर्जदारातर्फे ॲडव्होकेट अखिल शाक्य, ॲडव्होकेट अजिंक्य शाक्य, ॲडव्होकेट दर्शना चक्रवर्ती, ॲडव्होकेट अश्विनी कांबळे यांनी काम पाहिले.